नमस्कार, मी गुरुकुल वृत्त निवेदिका प्रांजली शिंदे, इयत्ता दहावी ब. आजची गुरुकुल बातमी सांगणार आहे. जैन गुरुकुलच्या विद्यार्थ्यांचे थ्रोबॉल थ्रोबॉल स्पर्धेत यश. सोलापूर महानगरपालिका व जिल्हा क्रीडा क्रीडाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शहरस्तरीय शालेय थ्रोबॉल स्पर्धेत श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशालेच्या खेळाडूंनी घवघवीत यश संपादन केले. यामध्ये सतरा वर्षे वयोगटाखालील मुलींच्या संघाने तृतीय क्रमांक मिळवला. या स्पर्धेत प्रांजली शिंदे, चैतन्य हलसगी, भक्ती कुरळकर, प्राप्ती घोडके, रुपाली इंगळगी, पूनम उमरे, संजना अनगरकर, श्रावणी कांबळे, वैष्णवी काळे, अंजली इरकल, माहेश्वरी शेळके व अक्षता इंगळे यांनी सहभाग नोंदवून प्रावीण्य मिळवले. त्यांना प्रशालेतील क्रीडा विभाग प्रमुख संजय पंडित, प्रसन्न काटकर व सुभाष उपासे यांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थी व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी व सर्व विश्वस्त, मुख्याध्यापक राजकुमार काळे, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले.
श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर इथं इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीच्या सेमी इंग्रजी वर्गांसाठी प्रवेश देणे सुरू आहे.
इयत्ता नववी पासून तंत्रशिक्षणाची सोय, तज्ज्ञ अनुभवी शिक्षक वर्ग, उत्तम संस्कारांची पिढी घडवणारी शाळा.
प्रवेश आणि अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. मोबाईल शहाण्णव दोनशे बत्तीस एकावन्न दोनशे बत्तीस.
मोबाईल शहाण्णव दोनशे बत्तीस एकावन्न दोनशे बत्तीस.